कुरुंदवाड येथील सिद्धार्थ चौकात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण वय सव्वीस या तरुणावर अज्ञात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एकमेकांकडे रागावून बघण्याच्या क्षुल्लक कारणावरून खून झाला होता. या घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. किरकोळ कारणावरून खुनासारखा गुन्हा घडणे ही बाब गंभीर स्वरूपाची असल्याने kolhapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषक शाखेतील पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांना योग्य सूचना केल्या होत्या. त्यांनी गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याचे काम सुरू केले. यावेळी पोलिसांना हे आरोपी शिरोली एमआयडीसी परिसरात लपले असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेतला असता काळ्या रंगाची ॲक्टिवा गाडी क्रमांक एम एच अकरा बी क्यू ब्याऐंशी एकोणसत्तर शियेफाटा रोडवर दिसून आली. पोलिसांनी या गाडीचा पाठलाग करून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला असता गाडीवरील तिन्ही इसम गाडी सोडून पळून जाताना यश सुनील काळे वय एकोणीस राहणार विठ्ठल मंदिर चौक कुरुंदवाड, अमन जमीर दानवाडे वय बावीस राहणार त्रिशूळ चौक गावभाग इचलकरंजी, श्रीजय बाबू बडसकर वय बावीस राहणार औरवाड तालुका शिरोळ या तिघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींना पुढील कारवाईकरता कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग केले असून पुढील तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. ही कामगिरी रवींद्र कमळकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार प्रकाश पाटील, संजय कुंभार, सागर माने, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, रुपेश माने, संजय पडवळ, अमित सर्जे, अशोक पवार, विशाल चौगुले, लखन पाटील, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, हंबीरराव अतिग्रे यांनी केली. Bureau office, live Marathi.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. शंभर टक्के placement assistance, S G M finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी बीडीएस स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.